तू फक्त तू फक्त सोमालाच बोलव, आम्ही काय नकोय का?
अहो मी अजून कुणाला बोलवलंच नाही, <laughs> कुणाला बोलवलंच नाही जेवायला.
हा Kajal रडू नको.
सगळं कुठं रडते?
कांद्यामुळे कांद्यामुळे होतंय का?
नाही नाही, कांद्यामुळे पण नाही, कांदा नाही तिखट.
हा त्याच काय वाटतं.
नाही होय. गायत्री आज काय बातावाचे का?
हा नाही आहे ना, ती काय कडे इकडं टोपले
वा वा वा, खूप मेनू केलाय मोठा. काय काय आहे? भेंडी काय?
हा
भेंडी, भेंडी,
हा अजून
भेंडी,
वांग.
आता तिखट लागलं कांदा.
आत्ताशी तिखट लागलं का?
हा मग काय
आत्ताशी डोळे झाकले का?
तो Kajal कशी करते, Kajal कशी करते?
हा कशी करते आई रडलेलं ते कसं खायचं ते?
कुठं रडले? बस का दोन का कापू अजून?
वा वा, वांग पण आहे.
वांग पण भात आहे.
आई तू सकाळी मला लय बडबड केली काय?
का रे?
सगळं काम माझ्याच वाटेल येतं का बरं?
मग मग काय येतं
हा काय काय म्हणत होती मला?
मलाच येतं काम सगळं.
हा अजून कवर काम करायचं म्हणले ना मला.
कवर काम करायचं मी
मग मला तर बंद करा.
अजून तर नातवंड यायच्यात कवर मध्ये.
ना थोडं झालं घेऊन बसून तिकडे करा नाही तर तरफडा तिकडे
काय काय
प्रश्न
करा नाही तर तरफडा तिकडे काम काम. हा
फक्त बाळ सांभाळणार.
हा
ते का होईना.
आई काय तू
मग काय येतं आई म्हणजे आई हाल अजून अजून हाल पार टेकाय लागले जमिला तरी आई हाल अजून कुठं हालू.
जमिनीत अरे त्या बसा ना तू कपड्यात सुद्धा.
अहो तुम्ही हाताने नका म्हातार पण जवळ करू, उलटा म्हणायचं आपण तरुण आहेत.
हा
आई हाल जरा, आई हाल जरा.
हे कोणाला द्यायचंय?
नाही नाही कोणाला द्यायचं ते ताटाकडे बघून काय वाटतं?
सारखं काम केलं दिसतं मग राहिलं
फक्त आईच खाऊ शकते तेवढं.
काय.
नाही काय असं काय नाही.
ए बाबा,
नाही बाबा, तिन्ही वाईल घातले मी
असं अच्छा, थंड व्हायला घातलं काय?
हम्म.
गायत्री आज काय केलं?
का
दिवसभर. वय गेलते फिरायला श्रीगोंद्याला
हा कुठं? कोण कोण?
एकटी.
आणि सोमा?
त्यांना जायचं होतं ना तिकडं पुण्याला.
सोमा सोमवार सोडितो काय मग? नाही होय.
ताईंला उपवास आहे.
गायत्रीला आहे का?
हा
अहो मी तिकडच तिकडच मला फार चक्कर यायला
म्हणजे कुठे गेली दुसरी कुठे गेली?
आल्यात का?
लागली.
आली होय,
ती बोलते कोणाबरोबर तरी,
आली की
मला माहितच नाही आलेली.
तुला दिसतच नाही.
सर मी एडिटिंग करत होते आतमध्ये.
भात घ्या बरं का काही लागलं
तुला काय सेपरेट आवाज नाही द्यायचं काय? होय हा हो की आलंय.
ओ सर,
चला जेवायला चला, तुम्हाला वाढून ठेवल्यावर बोलवते मी.
Kajal तुझ्या तू आवाज दे रे.
संदीप सर चला जेवायला.
Kajal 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 काय आमच्या घरी काय ही झालं वय? Kajal Kajal जरा नाव बदला जरा तुमचे जरा.
इतकं असतोय कुठं? नाव बदला ना.
काकू माझं नाव तुम्ही ठेवा.
नाव तुतानी तुतानी ए, तुतानी हा तुतानी नाव म्हण का पिपानी?
Kajal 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 Kajal. हं? कोण हे वय?
नाही
हा.
नाही.
सोमान एवढं कसं काय सोमान हुशार केला काय नो?
काय?
तांबे फिंबे भरून ठेवलेत.
त्या
ती बारका टाकले सोबत तुझ्याकडे दिसले.
त्या छोट्या छोट्या ताटात देव सर इकडं त्यांना इकडं.
गायत्री,
बाकी.
आ?
हे मला उपाशी मारते नाही, अजिबात काळजी नाही करू शकत.
कोणाला कसं दिलं मला कळालं बा.
तुम्हाला दुखायच्या.
दिसतंय वय तुला?
ए, कुठे?
ही नवीन भोकाडी बुवा आलंय बघा.
कोणाला द्यायचं सांगा बरं.
हम्म.
ह्याच्यात थोडसे नमस्कार.
हा.
एवढ्या मोठी भांडी ठेव, कोणाला देते?
नितीन दाजी देते ना भातांचे सगळे
हा, नितीन दाजील त्या उपास नाक ठेवू. मी आला हात धुवून.
चांगले ते भांडे.